आता दादांचे आपल्याला मार्गदर्शन मिळेल दोन मिनिट.
आज जागतिक अपंग दिन सातारा जिल्ह्यामध्ये दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था या संस्थेअंतर्गत आज हा जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात येत आहे. खरं तर या कार्यक्रमाला उपस्थित आमदार मनोजदादा घोरपडे, आमच्या ताई, आपण सगळे आमचे जिल्हाध्यक्ष कदम साहेब, आपण सगळे दिव्यांग बांधव गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारनं दिव्यांग बांधवांना या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना एक सन्मानजनक या ठिकाणी समाजाची बघायची जी दृष्टी आहे ती सन्मानजनक बनवण्यामध्ये या महायुती सरकारचं मोठं योगदान आहे. आणि म्हणून आपण सर्व बंधूंनी दिवस रात्र एक करून या ठिकाणी या सातारा जिल्ह्यातील आठही आमदारांना महायुतीच्या निवडून आणलं, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. आज जागतिक दिन आहे. खरं तर जागतिक दिन आणि या जागतिक दिनाच्या निमित्तानं आपण आम्हाला इथं बोलवून आमचा मान सन्मान केला आणि आपल्याला भेटण्याची, विचार मांडायची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आम्ही व्यासपीठाच्या वतीनं आम्ही आपल्या सगळ्यांचे आभारी आहोत. आणि एवढीच विनंती करेन की आपले जे काही प्रश्न आहेत, आता आपले आठीच्या आठी आमदार आपल्या विचाराचे आहेत आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये जिथं आपल्याला गरज पडेल त्या ठिकाणी हे सगळे आपले नेते मंडळी आपल्या पाठीमागे ठामपणे उभे राहतील. शासन दरबारी जे काही प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी हे आपले सगळे नेते मंडळी प्रयत्नशील राहतील. परत एकदा आपल्या सगळ्यांना भेटण्याचा योग आला. आज जागतिक दिनाच्या निमित्तानं आपले आमचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांच्या हातून अजून दिव्यांग लोकांची सेवा घडो आणि तसा प्रसंग आम्हाला येऊ, आमच्याही हातून आपल्याला सहकार्य हो, आपली सेवा घडो. जागतिक दिनाच्या आपल्या सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashatra.
नमस्कार. आज जागतिक अपंग दिव्यांग दिन. या निमित्तानं तुम्ही कोरेगावच्या आमदार महेशदादांना बोलवलं, त्यांना शक्य नाही म्हणून मला अचानकपणे बोलवलं. तर यातले बरेचसे आपला अजय पवार, आपले माने दादा, हा दादा जो मी कॉलनीतून बघते की खूप ताकदीनं हिंडताना बघतात, तर दिव्यांग कुणाला म्हणायचं? तुम्हाला तर दिव्यांग म्हणता येणार नाही. खरोखरच एवढी अलौकिक कामं तुम्ही लोक करता की मला कधी अपंगत्व ढेबेताई असतील कधी दिसलं नाही यांच्यात. उलट कुठल्याही सर्व अवयव असणाऱ्या माणसाच्या.
दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्था सातारा या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी होतंय. आणि खरं तर आज आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच या संस्थेमध्ये आज या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं भाग्य लाभलं. आपले जिल्हाध्यक्ष कदमजी, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिव्यांग आघाडीचं अतिशय चांगलं काम आजपर्यंत करत आलेले आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमदार आमचे बंधू महेशदादा शिंदे असतील, मी असेल, ज्या ज्या ठिकाणी कुठेही आमची गरज लागेल त्या त्या ठिकाणी या संस्थेला अतिशय जास्तीत जास्त कसं सहकार्य करता येईल या भूमिकेतून इथून पुढच्या काळामध्ये आमचं सहकार्य राहील. आपल्याही माध्यमातून जे काही कार्य चालू आहे इथून पुढच्या काळामध्ये असंच चालू राहावं. आत्ताच या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांचंही या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही स्वागत आज या ठिकाणी करतो. तसंच ताईंनी सुद्धा आज आवर्जून या कार्यक्रमासाठी वेळ काढला, त्यांचंही या कार्यक्रमामध्ये हार्दिक असं स्वागत करतो आणि आपल्या संस्थेला खूप अशा शुभेच्छा देतो.